फुले या चित्रपटातील काही दृश्यांवर आणि संवादांवर सेन्सॉर बोर्डाने कात्री चालवली आहे. त्यावरून आता वंचित आघाडीचे प्रमुख यांनी सेन्सॉर बोर्डाला सुनावलंय. सेन्सॉर बोर्डाला फुले चित्रपटाला विरोध करण्याचा काही अधिकार नसल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलंय.
महात्मा फुले यांच्या कार्याच्या बाबत असलेल्या चित्रपटाबद्दल काही सीन काढण्याचे आदेश दिले आहेत. शासनाला आम्ही सांगतो की महात्मा फुले यांचे वाङ्मय प्रकाशित करण्यात आले आहे. शासनाशी आम्ही सहमत नाही. वाङ्मय यांचे दिल्लीमध्ये युक्तिवाद केला जातोय. दिल्लीचे सरकार सुद्धा जो महाराष्ट्र सरकारने विचार स्वीकारला असेल तर सेन्सर बोर्डाला कुठला अधिकार आला? सेन्सर बोर्डाचा निषेध आम्ही करतोय. सेन्सॉर बोर्ड चित्रपटात असणारे सीन समग्र वाङ्मय यातले आहेत. सेन्सॉर बोर्डाने लावलेली कात्री काढली नाही तर सेन्सॉर बोर्डाच्या ऑफिसवर आंदोलन करू. मुख्यमंत्र्यांना आवाहन आहे की एका बाजूला अभिवादन करताय आणि दुसऱ्या बाजूला चित्रपटाला विरोध करत असाल तर विरोधाभास नको. चित्रपट जसा आहे तसा दाखवला पाहिजे, नाहीतर सेन्सर बोर्डाच्या कार्यालयावर धावा घेतल्याशिवाय राहणार नाही.
ते त्याच्यामध्ये सेन्सर बोर्डाने काही वाक्य, काही शब्द आणि काही सीन यांना असणारा विरोध दर्शविलेला आहे. काही संघटनांनी पत्र लिहिली आहेत म्हणून सेन्सर बोर्डाला आमचं म्हणणं आहे की ती वाक्य, ती सीन हे महात्मा फुलेंच्या समग्र साहित्य जे महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेलं आहे त्याच्यातला तो असणारा हिस्सा आहे. त्याच्यामुळे एकदा महाराष्ट्र शासनाने ते प्रकाशित केलेलं आहे, केंद्र शासनाने त्याला असणारा मान्यता दिलेली आहे, तेव्हा सेन्सर बोर्डाला विरोध करण्याचा अधिकार नाही. आणि सेन्सर बोर्ड हे जर विरोध आपला तसाच ठेवणार असेल तर सेन्सर बोर्डाचे जे मेंबर आहेत त्या मेंबरच्या घरासमोर असताना आम्ही निदर्शनं केल्याशिवाय राहणार नाही. याचं कारण की त्यांची विचारसरणी चालणार नाही, तर शासनाने मान्यता केलेली विचारसरणी आहे तीच या देशामध्ये राबवल्या जाईल.
बातमी.